कर्करोगाविषयी हो जागरूकता तसंच उपचार आणि प्रतिबंध याविषयी लोकांना शिक्षित करण्यासाठी जगभरात या दिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम केले जातात सूत्रसंचालन अर्चना साने यांचं सादर करते प्रवीण कुलकर्णी नक्की ऐका चार फेब्रुवारी बुधवारी दुपारी बारा वाजता वनिता मंडळ कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्रा सहित महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख केंद्रांवरून आकाशवाणी पुणे माधुरी कुलकर्णी प्रादेशिक बातम्या बातम्या देत आहे ठळक भारत अमेरिका व्यापार कराराचं विविध स्वागत शेअर बाजारातही तेजी लोकसभेत बेशिस्त वर्तन केल्याबद्दल आठ खासदारांचं अधिवेशन काळासाठी निलंबन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री नियुक्ती ठाणे कल्याण डोंबिवली वसई विरारमध्ये नव्या महापौर आणि उपमहापौरांची निवड आणि मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या पालघर जिल्ह्यातील दुसऱ्या बोगद्याचं काम पूर्ण आता सविस्तर बातम्या अमेरिकेनं भारतीय उत्पादनांवरच्या आयात शुल्कात घट केल्याचं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमावरील संदेशातून सांगितलं तसंच भारत अमेरिका यांच्यातल्या महत्वपूर्ण व्यापार करारावरही दोन्ही देशांची सहमती झाली या घटनेचं काल उद्योग क्षेत्रासह विविध स्तरातून जोरदार स्वागत करण्यात आलं भारत अमेरिका व्यापार करार हा भारताचं भवितव्य सुनिश्चित करणारा करार असून त्यामुळे प्रत्येक भारतीयाचं हित साधलं जाईल असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत व्यक्त केला या करारामुळे भारताचं जागतिक अर्थव्यवस्थेतलं स्थान पक्क होईल या कराराचा कृषी दुग्धविकास पशुपालन आदी क्षेत्रांना फायदा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं भारत आणि अमेरिके दरम्यान हा व्यापारी करार उभय देशांदरम्यान असलेल्या मैत्रीचा नवा अध्याय आहे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे या करारामुळे भारतीय व्यावसायिकांसाठी अनेक नवीन आणि उत्साहवर्धक संधीची दारं खुली होतील हा करार राज्यातल्या व्यवसायांसाठी नव क्षितिश खुलं करेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला केंद्र तसंच राज्यातल्या अनेक मंत्र्यांनीही या कराराचं स्वागत केलं आहे भारत अमेरिका व्यापार कराराच्या घोषणेमुळे देशातल्या शेअर बाजारात काल तेजी दिसून आली मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक दिवस अखेर दोन हजार त्र्याहत्तर अंकांची वाढ नोंदवून त्र्याऐंशी हजार सातशे एकोणचाळीस अंकांवर बंद झाला तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी सहाशे एकोणचाळीस अंकांची तेजी नोंदवून पंचवीस हजार सातशे अठ्ठावीस अंकांवर बंद झाला लोकसभेत काल राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा चीनचा मुद्दा उपस्थित केला त्यानंतर युरोपियन महासंघ आणि अमेरिकेशी झालेल्या कराराच्या मुद्द्यावरून झालेल्या गदारोळामुळे कामकाज पुन्हा तहकूब करण्यात आलं या गदारोळात विरोधी पक्षाच्या काही सदस्यांनी सभापतींच्या आसनाच्या दिशेनं कागद भिरकावले या सदस्यांच्या विरोधात केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी मांडलेला निलंबन प्रस्ताव आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आला लोकसभेत बेशिस्त वर्तन केल्याबद्दल विरोधी पक्षाच्या आठ खासदारांना अधिवेशनाच्या उर्वरित काळासाठी निलंबित करण्यात आलं यात भंडारा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह सा काँग्रेसच्या सात तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या एका खासदाराचा समावेश आहे राज्यात पायाभूत सुविधा आणि औद्योगिक विकासासाठीची भूसंपादन प्रक्रिया गतीनं आणि पारदर्शक पद्धतीनं राबवावी आणि प्रकल्पांसाठी जमीन देणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले या संदर्भात काल मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली मुख्यमंत्र्यांनी काल पुण्याजवळील पुरंदर विमानतळ विकास कामांचाही आढावा घेतला वेगानं होत असलेल्या पायाभूत सुविधांच्या विकासामुळे पुणे शहर आणि परिसरात औद्योगिकरण वाढत आहे भविष्यातील पुणे शहराची गरज लक्षात घेऊन पुरंदर विमानतळाची निर्मिती करावी असे निर्देश त्यांनी या बैठकीत दिले विमानतळ विकासामध्ये सिडको नगर विकास विभाग आदी यंत्रणांनी आपली जबाबदारी निश्चित करून ती यशस्वीपणे पार पाडावी अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिल्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे सामान्य प्रशासन विभागानं काल या संदर्भातील शासन निर्णय जारी केला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली अपघाती निधनानंतर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद रिक्त झालं होतं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या कामकाजाकरता पुणे जिल्ह्यातल्या तेरा तालुक्यात मिळून तेवीस हजार एकशे चौदा मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे अशी माहिती जिल्हाधिकारी तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे जिल्ह्यात एकंदर तीन हजार सहाशे पाच मतदान केंद्र स्थापन करण्यात येणार असून प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे तेरा आदर्श आणि महिला मतदान केंद्र असणार आहेत दरम्यान केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या कर्तव्यातून सूट देण्यात आली आहे याबाबत संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आल्याचं राज्य निवडणूक आयोगानं म्हटलं आहे या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात ठाणे महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेच्या शर्मिला पिंपळकर यांची तर उपमहापौरपदी भारतीय जनता पक्षाचे कृष्णा पाटील यांची काल निवड करण्यात आली कल्याण डोंबिवलीच्या महापौर म्हणून शिवसेनेच्या हर्षाली थविल आणि उपमहापौरपदी भाजपचे राहुल दामले यांची बिनविरोध निवड झाली उल्हासनगर महापालिकेच्या महापौरपदी शिवसेना शिंदे गटाच्या अश्विनी निकम यांची तर उपमहापौरपदी भाजपाच्या अमर लुंड यांची निवड करण्यात आली वसई विरार महानगरपालिकेच्या महापौरपदी बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील यांची महापौर म्हणून तर उपमहापौरपदी बहुजन विकास आघाडीच्याच मार्शल डॉमनिक लोपीस यांची बहुमतानं निवड करण्यात आली पुणे महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपकडून नगरसेविका मंजुषा नागपुरे तर काँग्रेस पक्षातर्फे अश्विनी लांडगे यांना उमेदवारी देण्यात आली उपमहापौर पदासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे परशुराम वाडेकर यांना उमेदवारी देण्यात आली असून काँग्रेस पक्षातर्फे साहिल केदारी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे दरम्यान पुणे महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानंही ऐनवेळी उमेदवार उभे केले राष्ट्रवादीतर्फे महापौर पदासाठी शीतल सावंत आणि उपमहापौर पदासाठी दत्ता भैरट यांनी अर्ज दाखल केल्यानं आता पुण्यात तिरंगी लढत होणार आहे नागपूर महापालिकेत भाजपनं महापौर पदासाठी नीता ठाकरे यांना आणि उपमहापौर पदासाठी लीला हातीबेद यांना उमेदवारी दिली आहे तर काँग्रेसनं स्नेहल ठाकरे यांना महापौर पदासाठी आणि विकास निकोसे यांना उपमहापौर पदासाठी उमेदवारी दिली आहे नाशिक महापालिकेच्या महापौर पदासाठी भाजपच्या हिमगौरी आडके आणि उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे तर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं महापौर पदासाठी रंजना बोराडे यांनी आणि उपमहापौर पदासाठी विलास शिंदे राहुल दिवे आणि प्रवीण तिदमे यांनी अर्ज दाखल केला मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन अंतर्गत पालघर जिल्ह्यातल्या डहाणू मधल्या जामसे दुसऱ्या बोगद्याचं काम पूर्ण झालं असल्याची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल केली हा बोगदा चारशे चोपन्न मीटर लांब आणि सुमारे पंधरा मीटर रुंद असून न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग पद्धतीनं या बोगद्याचं काम करण्यात आलं आहे एक महिन्यापूर्वी जिल्ह्यातील सफाळेजवळ पहिल्या बोगद्याचं काम पूर्ण झालं होतं आतापर्यंत तीनशे चौतीस किलोमीटरचा लोहमार्ग आणि चारशे सतरा घाट आणि पुलांचं काम पूर्ण झाल्याची माहितीही वैष्णव यांनी दिली आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल रत्नागिरी शहर आणि चिपळूण इथं प्रचारसभा घेतल्या परदेशात बंदी घालण्यात आलेले प्रदूषणकारी प्रकल्प कोकणात होणार नाहीत असं आश्वासन त्यांनी काल चिपळूणमधल्या प्रचार सभेत दिलं सांगली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गट आणि पंचायत समितीच्या एकशे बावीस गणांसाठी सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल खानापूर पलूस आणि कडेगाव तालुक्यात प्रचार सभा घेतल्या आमदार जयंत पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांनी पलूस तालुक्यात प्रचारसभा घेतल्या नवी दिल्लीत येत्या सात आणि आठ मार्चला पहिलं अखिल भारतीय मराठी महिला शासकीय अधिकारी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे प्रशासकीय सेवेतल्या महिला अधिकाऱ्यांच्या साहित्यिक प्रतिभेला हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि महाराणी तारा राणी यांच्या तीनशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त सरहद पुणे आणि महाराष्ट्र सदन नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं हे संमेलन होणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट रवींद्र पांडुरंग पगार यांचं अल्पशा आजारानं काल संध्याकाळी निधन झालं ते चौसष्ट वर्षांचे होते दोन हजार बारा पासून पक्षाचे नाशिक जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातल्या प्रसारात मोलाचं योगदान दिलं बागलाण तालुक्यातल्या उतराणे इथं आज दुपारी तीन वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत हवामान राज्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा किंचित वाढ झाली आहे दरम्यान सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे शेवटी पुन्हा बातम्या भारत अमेरिका व्यापार विविध स्तरातून स्वागत शेअर बाजारातही ते तेजी लोकसभेत बेशिस्त वर्तन केल्याबद्दल आठ खासदारांचं अधिवेशन काळासाठी निलंबन उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती ठाणे कल्याण डोंबिवली वसई विरारमध्ये नव्या महापौर आणि उपमहापौरांची निवड आणि मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या पालघर जिल्ह्यातील दुसऱ्या बोगद्याचं काम पूर्ण आकाशवाणी पुणे केंद्रावरचं प्रादेशिक बातमीपत्र संपलं नमस्कार बुधवारी चार फेब्रुवारीला